23 मे वैशाख पौर्णिमा, राशीनुसार करा हे दान. यंदा वैशाख पौर्णिमा 23 मे रोजी येत आहे. ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. हिंदू धर्मात वैशाख पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दान करण्याचे महत्त्व सांगितले आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना केली जाते. या दिवशी उपवास करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि राशीनुसार ज्योतिषशास्त्राने सुचवलेले दान करावे असे सांगितले जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी राशीनुसार पुढीलप्रमाणे दान करा. पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी या दिवशी जलदान करावे. वैशाखाच्या रणरणत्या उन्हात जलदान करण्यासारखे दुसरे पुण्यकर्म नाही. यासाठी एखाद्या मोक्याच्या ठिकाणी आपण जलव्यवस्था, पशुपक्ष्यांसाठी पाण्याचा छोटासा हौद बांधून घेऊ शकतो. वृषभ राशीच्या लोकांनी आगामी पावसाळ्याच्या दृष्टीने गरजू व्यक्तींना पावसाळी चप्पल, बूट, छत्री इत्यादी वस्तूचे जरूर दान करावे. नंबर 3, मिथुन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांनी गरीब लोकांना आंबा, टरबूज, खरबूज इत्यादी हंगामी फळांचे दान करावे. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. या राशीच्या लोकांनी गरजू लोकांना छत्री दान करावी. तसेच कोणाला आवश्यक असल्यास एखादे विश्रांती स्थान उभारावे. उन्हापासून बचाव करणाऱ्या वस्तूंचे दान केल्याने भगवान विष्णूंची कृपा कायम राहते असे मानले जाते. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांनी गरीब लोकांना शिधा अर्थात कोरे न शिजवलेले धान्य दान करणे हे विशेष फलदायी ठरते. दान देणाऱ्यांच्या आणि घेणाऱ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. पुढील राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीचे लोक अनाथ आश्रम किंवा बाल आश्रमात शैक्षणिक उपयोगी गोष्टी दान करू शकतात. उदाहरणार्थ वह्या, पुस्तक तसेच पंखा, कूलर किंवा धान्याचे दानही शुभ सिद्ध होईल. पुढील राशी आहे तुळ राशी. या राशीच्या लोकांनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सावली देणारी झाडे लावावीत, अर्थात शक्य तेवढे वृक्षारोपण करावे आणि इतरांनाही प्रवृत्त करावे. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. या दिवशी गरजू व्यक्तींना ऋतुमानाप्रमाणे पिकणाऱ्या फळांचे दान करणे शुभ मानले जाते.
पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. या राशीच्या लोकांनी धार्मिक स्थळाबाहेर तसेच एखाद्या रहदारीच्या रस्त्यावर थंड पाण्याची व्यवस्था करणे फायदेशीर ठरेल. दुसऱ्यांची तहान भागवल्याने तुमच्याही जीवनात गारवा कायम राहील. पुढील राशी आहे ती म्हणजे मकर राशी. या राशीच्या लोकांनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पशुपक्ष्यांना पाण्याची व्यवस्था करावी. त्यांच्या रूपाने त्रिदेव प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. पुढील राशी आहे कुंभ राशी. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी या राशीच्या लोकांनी गरजूंना सुती कपडे दान करावे. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. पुढील राशी आहे मीन राशी. या राशीच्या लोकांनी यात्रेकरूंसाठी भोजन आणि पाण्याची व्यवस्था करावी किंवा तीर्थक्षेत्री जाणाऱ्या लोकांना शिधा किंवा भोजनासाठी उपयुक्त अन्नाचे दान करावे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.